मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलतो, गोळ्या भेटलेल्या नाही, मेडिकलला गेलतो मी. हां, मेडिकलला गोळ्या भेटले नाही, मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी. फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारलं, हा किती रुपये किलो आहे? तो बोलतो मला मराठी येत नाही. मी बोललो मराठी येत नाही तर तू किती वर्ष झालं तुला? तो बोलतो 10 वर्ष. महाराष्ट्रात राहतो तरी कशाला तू बोलतो? मी बोललो मराठीत, मी मराठीतच बोलणार. मग असा वादवाद झाला. घरीच चाललेलो मी परत, त्यांनी परत मला बोलवला. त्यांनी बोलून मग बोलतो ये लडका था बोलतो, असं असं बोलायला लागले. मी बोललो मी मराठीतच बोलणार. तो बोलतो मेरे को मराठी आता नहीं, हिंदी में बोल बोलतो, हिंदी में. मग असं आस्ते आस्ते 10-15 जण जमले. परत त्यांनी कोणाला जर बोलवलं, तो चष्मावाला का का होता मला पण माहीत नाही, त्यांनी बोलवलं हे केलं. मग आस्ते आस्ते 50-60 जण जमायला लागले. तो बोलतो तू हिंदी में बोल बोलतो, हमको मराठी नहीं आता, हमको मराठी नहीं आता, हिंदी में बोल बोलतो. त्यांना समजवलं मी असं असं आहे, असं असं आहे बोललो, बोललो असं असं असं.
त्यानंतर
तुला धमकवण्यात देखील
हा, ते शिवा देत होते, पाटणा एक मारत होता, धमकी देत होते, बोलते दम है तो बोल के दिखा, ऐसे ऐसे धमकी देत होते. तो मुंब्रा बंद करेगा क्या, में दम है क्या, ऐसे ऐसे शिवा देत होते, पाटणा मारत होते, लई मारला मला, शिवा पण देत होते ते वरनं हायवेवर. मी बोला गाली मत दो बोला, मैं प्यार से बोल रहा तो प्यार से बोलो, बोलो गाली मत दो बोलता, माफी मांग माफी मांग बोलते. मैं ठीक है बोला, माफी मांग, गलती हो गई मुझसे, कुछ गलती हो गई तो माफ कर दो मुझे, ऐसे ऐसे बोल लेते.
तुझ्यावरती गुन्हा दाखल मानसिक दाखल करण्यात आले.
पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर
किती वेळ पोलिसांच्या
मी 4 तास पोलीस स्टेशनमध्ये होतो, 4 तास, 4 तास बसवलं मला. नंतर माझी आई आली, एक तासात आई आली. आई पण 3 तास बाहेर थांबलेली, आई पण रडत होती माझी. बोलतं त्यांच्यावर काय झालं मला पण माहित नाही. ते बोलतं केस डालो इसके ऊपर बोलतं.
ते घेऊन गेले तुला, ते घेऊन गेले तुला.
तर तू व्हिडिओ कोणी काढलेला होता? पोलीस स्टेशन
त्या तो व्हिडिओमध्ये असेल बघा, तो चष्मावाला आहे ना, त्यांनी कंप्लेंट केले. तो बोलतो इसके ऊपर केस डालो बोलतो.
ओके.
काय वाटतं, तुझी मागणी काय असणार आहे?
तू व्हिडिओ कोणी काढ, तू माझा
तुझ्यावरती आता परत भयभीत घरातले घर घाबरलेत त्याच्या प्रकारे.
धमक्यांचे फोन देखील तुला येत आहेत
धमक्यांचे फोन वगैरे येतात तुला?
माझी आई घाबरली आहे. पुढं जाऊन काय झालं, मी अचानक मला काय असेल दवाखान्यात यायचं असेल मुंब्राला, काय झालं तर मी एकटा पडलो तिथं, तर घाबर वाटतं मला. ते धमक्या देतात मला, तिथं ते शिवा द्यायला लागलेलं, लई शिवा दिले मला.
काही धमकीचा फोन, मेसेज वगैरे तुला येतो आता?
हा, आता नाही आला, पुढं जाऊन आला तर बघा.
त्यांच्यावरती काय दाखल केलंय का त्या संदर्भात पोलिसांनी?
मला बसवलेलं मला पण माहीत नाही पोलिसांनी काय केलं आतमध्ये. मी 4 तास पोलीस स्टेशनमध्ये होतो.
काय वाटतं, तू तक्रार करायला पाहिजे होती, मात्र त्यांनी तक्रार केली आहे.
आता व्हिडिओ तुझे व्हायरल होतोय, तर व्हिडिओ नेमकी कोणी काढला?
तो व्हिडिओ काढणारा एक चष्मावाला होता.
तो एक अजून एक दोन चष्मेवाले होते, एक व्हिडिओ काढत होता, एक मला खेचत होता इधर. त्यांनी कंप्लेंट केले पोलिसांनी. घाबर वाटते पुढं जाऊन काय झालं, मी एकटा काय मला जाय मुंब्र्याला परत आलो, काय असेल ते मारलं गिरलं मला, घेऊन गेले कुठं मारला गिरला त्यामुळं.
मला कळत नाही महाराष्ट्रात यांची एवढी डेअरिंग कशी की महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील हेच लोक करतात. जर असंच महाराष्ट्रात जर घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व हे विकोपाला येईल. कल्याणमध्ये घडलेली घटना, ठाण्यात घडलेली घटना, विरारमध्ये घडलेली घटना, या सगळ्या घटना जर पाहाल, मुंबईमध्ये घडलेली एका जैन माणसाने घडलेली घटना, त्या सगळ्या घटना जर तुम्ही पाहाल तर हे सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर यांच्यामधली हिंमत ही अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे असं मला वाटतंय. मुंब्र्यातल्या घटनेनंतर याच्यावरच पोलिसांनी गुन्हा दाखल केला, याला पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर काही मुसलमान मुलं जमली आणि पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी केली. का घोषणाबाजी करायची काय गरज होती? तो मराठीत बोला सांगतोय, त्याच्यावरनं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घोषणाबाजी करणार आणि त्याची घोषणाबाजी केली म्हणून या मुलाला आणि त्याच्या आईला 4-4 तास पोलीस स्टेशनला जर तुम्ही बसवून ठेवणार असाल तर मला असं वाटतंय मग महाराष्ट्रात याच्या पुढे भाषिक वाद जर सुरू झाला तर कोणाला हे करायची गरज नाही आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून या गोष्टी घडतात, मराठी माणसांवर सतत सतत हल्ले व्हायला लागलेले आहेत, हे वाढतील भविष्यात, कारण यांच्या हिमती वाढायला लागल्यात. यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर मला वाटतं भविष्यात प्रत्येक मराठी माणसाला चौका चौकात मारलं जाईल. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व मराठी माणसाला एकत्र या, नाहीतर जोपर्यंत तुमच्यावर कोणी फटके टाकत नाही तोपर्यंत तुम्ही असेच लांबून बघत राहणार असाल आणि या सगळ्याला जर बघून तुम्ही कानाडोळा करणार असाल तर एक दिवस हा प्रसंग प्रत्येक मराठी माणसावर येईल आणि त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रात राज ठाकरेंची किंमत कळेल.
मुलावरती दबाव टाकला गेला, आता संपूर्ण कुटुंबीय आहेत जे भयभीत आहेत त्यांना देखील भीती निर्माण.
नाही, आता त्यांच्या पाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी आहे. त्यांनी आता ह्याच्या पुढे आरे करावं, आम्ही नाही कार्य केलं ना मुंब्र्यात जाऊन तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना दाखवू. शेवटी आम्ही पण माणसं होतो. ज्यावेळेला निवडणुका येतात, मतदान करायची येतात, तेव्हा आपला हा मराठी माणूस हा कोणाचा तरी तिसऱ्याचा पैसे घेऊन विचार करतो आणि ज्यावेळेला त्यांच्यावर हल्ले होतात, त्यांच्या मुलांवर हल्ले होतात, त्यांच्या मुलींवर हल्ले होतात, त्यावेळेला त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आठवते. मतदानाच्याच दिवशी पैसे खाल्ले नसते आणि मनसेसोबत उभे राहिले असतात तर आज हिंमत नसती झाली, मनसेचे 10-12 आमदार निवडून आले असते तर. पण हरकत नाही, आम्ही मराठी माणसावर प्रेम करतो, आम्ही मराठी माणसांसाठीच आमचा पक्ष आहे आणि मराठी माणसांच्या पाठी आम्ही खंबीर उभे राहू. सन्माननीय राजसाहेबांची जी शिकवण आहे, मराठी माणसावर जर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याला जागेवर तोडा, आम्ही त्यांना जागेवरच तोडू, हा आमचा शब्द आहे.
तर महायुतीच्याच काळामध्ये अभिजात दर्जा जो आहे तो मराठी भाषेला मिळालेला आहे. मात्र मराठी माणसाला आज मराठी भाषा बोलण्यावरून त्याला कान पकडायला लागतं.
काय करायचं, चाटायचं आहे? माझं मत आहे ते चाटायचं आहे का आम्हाला? जर तुम्ही आम्हाला मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिला तर याच्या पुढे मराठीच्या विरोधात कोणी बोलत असेल तर कायदा करा की त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. त्या दिवशी त्या अभिजात भाषेचा आम्हाला फायदा आहे. तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा द्याल आणि दुसऱ्या बाजूने आमच्याच लोकांना माराल तर कसं चालेल?
कायदा करा की मराठी माणसाला जर वाईट बोललात किंवा मराठी भाषेबद्दल वाईट बोललात तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, तुम्हाला जेलला जावं लागेल. ही भीती जोपर्यंत या लोकांच्या मनात बसत नाही ना तोपर्यंत ह्या अशाच गोष्टी या महाराष्ट्रात घडत राहतील.
व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
समोरच्या लोकांवरती गुन्हा दाखल व्हावा यासाठी मनसे
मला वाटतं की त्यांच्यावर गुन्हा जो दाखल झालेला आहे तो पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी करण्याचा गुन्हा दाखल झाला. याला धमकावणं, याला उचलून नेणं, याला मारणं हा देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आता संबंधित जे DCP आहेत त्यांच्याशी आम्ही या विषयावर बोलू. पण मी पुन्हा सांगतो, याच्या पुढे जर मराठी माणसावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना घरात घुसून मारू. कायदा सुव्यवस्था जो काही विषय येईल तो पोलिसांनी सांभाळावा. पण याच्या पुढे मी सरकारला विनंती करतो, आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहातच, त्याच्यासोबत तुम्ही मराठी पण आहात. एक मराठी घरात तुम्ही जन्म घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्याच महाराष्ट्रात जर मराठी माणसावर अशा प्रकारच्या घटना घडणार असतील तर ते योग्य नाही आहे. याच्यावर चाप बसला पाहिजे आणि त्याच्याबद्दल चाप बसण्यासाठी तुम्ही योग्य ते आदेश गृह खात्याला द्यावेत.
हा जो व्हिडिओ व्हायरल केला आहे, एकंदरीत पाहायला गेलं तर मराठी माणसाला आणि राज ठाकरेला चॅलेंज म्हणून हा व्हिडिओ व्हायरल केला.
अहो, राज ठाकरेंना चॅलेंज द्यायची कोणाच्या बापाच्या हिंमत नाही हो. अजून आम्ही रस्त्यावर उतरलो नाही, यांना घरात घुसून घुसून मारू. ही ज्या गोष्टी घडतायत ना याला जबाबदार फक्त मराठी माणूस आहे. हा स्वतःला बुद्धिजीवी, खूप हुशार जो समजणारा मराठी माणूस आहे ना तोच याला जबाबदार आहे. ज्या दिवशी यांना ट्रेनमध्ये जाताना मारतील, ज्या दिवशी यांना चौकात मारतील, ज्या दिवशी यांना घरात मच्छी बनवली किंवा मटण बनवलं म्हणून मारतील ना, त्या दिवशी यांना कळेल. राज ठाकरेंना चॅलेंज करायची या महाराष्ट्रात कोणाची हिंमत नाही आणि कोणी केली तर त्याला घरात घुसून मारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.